नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा घटक जो आहे तो आहे मराठी व्याकरण. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मराठी व्याकरण या विषयावरती काही महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत आणि हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला महा टीईटी मध्ये मागील वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे सराव प्रश्न संच असणार आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. हा मित्रांनो फक्त मराठी व्याकरण स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. यामध्ये आपण वीस प्रश्न घेतलेले आहेत पूर्ण स्पष्टीकरणासह. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न आहे, मराठी भाषेमध्ये आणि, व किंवा अथवा हे शब्द सामान्यतः डॅश म्हणून वापरले जातात. मित्रांनो जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण देखील प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा मराठी भाषेमध्ये कोणकोणते शब्द आहेत आणि, व किंवा अथवा हे जे शब्द आहेत हे सामान्यतः काय म्हणून वापरले जातात? तर हे वापरले जातात पहा ऑप्शन क्रमांक एक तर उभयान्वयी अव्यय म्हणून यांना वापरलं जातं. लक्षात घ्यायचंय, मराठी व्याकरणामध्ये आणि, व किंवा अथवा हे जे शब्द आहेत हे सामान्यतः उभयान्वयी अव्यय म्हणून वापरले जातात. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय तर लक्षात ठेवा, दोन वाक्य जोडणारी जी अविकारी शब्द असतात त्यांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. कधी कधी आणि, व किंवा अथवा हे जे आहे तर हे दोन वाक्यांना जोडण्याचं काम करत असतात, त्यामुळे त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. तर या पहा उभयान्वयी अव्ययाचे किती दोन प्रकार पडतात, कोणते कोणते? प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. यामध्ये महत्त्वाची नोट आहे पहा, संयुक्त वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय शब्द यांनी जोडून बनलेले असते आणि मिश्र वाक्य जे आहे हे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने अव्ययाच्या शब्दाने जोडून बनलेले असते. लक्षात ठेवायचे, हे होता महत्त्वाचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, बाळ एवढा चिवडा खाऊन टाक या वाक्यातील क्रियापदाचा मूळ धातू आपल्याला ओळखायचा आहे. पहा मूळ धातू ओळखायचा आहे. वाक्य काय आहे? बाळ एवढा चिवडा खाऊन टाक यामधील मूळ धातू, क्रियापदाचा मूळ धातू. त्या ठिकाणी आपल्याला क्रियापद माहीत असणं गरजेचं आहे. क्रिया कशी झाली आहे? खाऊन टाकण्याची, म्हणजेच खाऊन हा जो आहे हे क्रियापद झालं आणि यामध्ये त्याचा मूळ धातू कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक एक, तर खा हा जो आहे हा मूळ धातू आहे. पहा लक्षात घ्यावा, वाक्यातील क्रियापद काय आहे? खाऊन टाक हे आहे आणि यामध्ये खाऊन हे मुख्य हा जो शब्द आहे हा मुख्य क्रियापद आहे, तर टाक हे जे आहे त्याला शब्द सहाय्यकारी क्रियापद म्हणून लागलेला आहे आणि खाऊन हा शब्द खा या मूळ धातूपासून तयार झालेला आहे, म्हणजेच खा हा जे आपलं ऑप्शन असणार आहे, ऑप्शन क्रमांक एक.
यानंतरचा प्रश्न आहे, संध्या सुरेल गाते या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? पहा, आपल्याला प्रयोग विचारलेला आहे, संध्या सुरेल गाते या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? तर सरळ सरळ आपल्याला समजून येईल की हा जो आहे हा कर्तरी प्रयोग आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. लक्षात ठेवायचे कशासाठी आहे, तर संध्या सुरेल गाते या वाक्यात कर्तरी प्रयोग जो आहे त्याचा वापर केलेला आहे. म्हणजे या वाक्याचा प्रयोग जो आहे तो कर्तरी प्रयोग आहे. या ठिकाणी कर्तरी प्रयोग काय असतं आपण पहा, तर वाक्यातील क्रियापद कर्त्याचं लिंग, वचन, पुरुष यानुसार बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी प्रथमात असतो आणि कर्म हे नेहमी प्रथमात किंवा द्वितीयात असतं. लक्षात ठेवायचे, कर्ता कर्तरी प्रयोगाची व्याख्या परत एक वेळा सांगतो. वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष यानुसार जर बदलत असेल तर त्याला कर्तरी पुरु कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते आहे? पहा, अव्ययीभाव समास याचं आपल्याला उदाहरण सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर प्रतिदिन हे जे आहे हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. लक्षात ठेवा, त्यामध्ये अव्ययीभाव समास म्हणजे काय, तर ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते आणि अशा सामासिक शब्दाचा वापर हा क्रियाविशेषणाप्रमाणे केला जातो, अशा सामासिक शब्दाला अव्ययीभाव समास असं म्हटलं जातं. यामध्ये पहा महत्त्वाचे शब्द कोणकोणते आहेत. अव्ययीभाव समास आ, यथा, प्रति, हर, दर, गैर, बिन, बे हे जे उपसर्ग आहेत ते लागून झालेले शब्द हे अव्ययीभाव समासामध्ये येतात. यामध्ये प्रति हा जो आहे हा दिन या शब्दाला प्रति हा उपसर्ग लागलेला आहे, म्हणजेच काय तर प्रतिदिन हा अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. लक्षात ठेवा, प्रतिदिन हा शब्द अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे, कारण की यामध्ये जो अव्ययीभाव समासाचा जो उपसर्ग आहे तो आहे पहा प्रति आणि लागलाय कशाला, दिन या शब्दाला, म्हणजेच प्रतिदिन हा याचं उदाहरण होईल. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मी आज शाळेत जाणार आहे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? पहा, मी आज शाळेत जाणार आहे वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. तर हे वाक्य आहे पहा विधानार्थी वाक्य. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. लक्षात ठेवा, मी आज शाळेत जाणार आहे या वाक्याचा प्रकार विधानार्थी वाक्य आहे. विधानार्थी वाक्य म्हणजे काय, तर पहा ज्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असं म्हटलं जातं. या वाक्यामध्ये फक्त विधान केलं आहे की मी आज शाळेत जाणार आहे, नंतर त्यामध्ये काहीही नाही, म्हणजेच काय, तर हे जे आहे यामध्ये फक्त एक विधान केलं आहे म्हणजेच ते विधानार्थी वाक्य आहे. तर या वाक्याची किंवा ज्या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि शेवट पूर्ण विरामाने होतो ते वाक्य विधानार्थी वाक्य असतं. या ठिकाणी पहा आपण दिलेला नाही पण लक्षात ठेवायचं या ठिकाणी पूर्ण विराम आहे. तर लक्षात, मी आज शाळेत जाणार आहे वाक्याचा प्रकार कोणता आहे, तर विधानार्थी वाक्य. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. कवी अधिक ईश्वर, संधी विग्रहाचं हे महत्वाचं उदाहरण आहे. पहा, कवी अधिक ईश्वर खूप स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आपल्याला सरळ सरळ सांगता येतं. पहा, कवी अधिक ईश्वर म्हणजेच काय तर कवीश्वर. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. लक्षात ठेवायचं, ईश्वर दुसरी वेलांटी येणार आहे, पहिली नाही. तर कवी अधिक ईश्वर म्हणजेच कवीश्वर. दीर्घत्व संधी आहे यामध्ये, लक्षात ठेवा. दोन स्वजातीय स्वर पाठोपाठ आल्यास किंवा लागोपाठ आल्यास त्या दोघांबद्दल त्याच जातीतील एकूण दीर्घ जो आहे तो दीर्घ स्वर येतो, त्याला म्हटलं जातं दीर्घत्व संधी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विंचवाचे बिराड या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, विंचवाचे बिराड याचा अर्थ काय आहे? विंचवाचे बिराड म्हणजे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर मागे पुढे कोणी आप्त नसलेला. आप्त म्हणजे बंधू, सखा, स्वैरे, पाहुणे एक प्रकारे म्हणू शकतो. मागे पुढे कोणीही नसलेला त्याला म्हटलं जातं विंचवाचे बिराड, कारण त्यावरती कोणीही नसतं. सरळ सरळ आपल्याला वाक्यावरून किंवा आपल्याला शब्दावरून सुद्धा हे समजून येतं. तर या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे अजून वाक्प्रचार घेतलेले आहेत जे आपल्याला तलाठी भरती आणि टीईटी मध्ये विचारण्यात आलेले आहेत. आभाळ फाटणे, सर्व बाजूंनी संकट येणे. अल्लट तट्टू म्हणजे काय? दुराग्रही, हेकेखोर, अडून बसणारा व्यक्ती. काळीज फाटणे म्हणजे भीतीने थरकाप होणे. गबाड सापडणे म्हणजे अचानक धनलाभ किंवा लाभ होणे. घोडे मारणे म्हणजे नुकसान टाळणे. हे आणि या ठिकाणी विंचवाचे बिराड म्हणजे काय तर मागे पुढे कोणीही आप्त नसलेला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अडचण या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. पहा, समानार्थी नसलेला शब्द अडचण याला, तर अडचण याला विघ्न समानार्थी आहे. या ठिकाणी पहा, आपत्ती म्हणजे संकट समानार्थी आहे, संकट समानार्थी आहे. नुकसान हे जे आहे हे याला समानार्थी येत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. यामध्ये काही नुकसान हा जो शब्द आहे याला अडचण या शब्दाचा समानार्थी शब्द होत नाही. यामध्ये काही महत्त्वाचे अजून आपण समानार्थी शब्द देखील घेतलेले आहेत. यामध्ये तगडा याला काय घेतलेला आहे? सशक्त आणि बळकट. वाड्याला मेळ आणि ताह, झेंड्याला निशान, पताका, ध्वज, जहालला तीव्र, तीक्ष्ण, तापट आणि कडक, आणि तपासाला चौकशी, शोध. हे जे आहेत हे काही महत्त्वाचे समानार्थी शब्द आहेत. आणि मित्रांनो, असेच आपल्याला टीईटी साठी दोनशे पेक्षा महत्त्वाचे समानार्थी शब्द पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण ते जे दोनशे शब्द आहेत त्या दोनशे शब्दापैकीच आपल्याला आठ ते दहा शब्द हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वी या शब्दाकरिता समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द, तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, तर वसुंधरा हा शब्द पृथ्वीला समान अर्थाचा शब्द आहे. दामिनी हा जो आहे हा विजेसाठी वापरला जातो, लक्षात ठेवायचा आहे. सरोज म्हणजे काय तर कमळासाठी सुद्धा सरोज वापरला जातो. युक्ती म्हणजे काय तर कल्पना म्हणजेच युक्ती. आणि पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द वसुंधरा आहे. आणि त्यासाठी आपण काही महत्त्वाचे अजून समानार्थी शब्द घेतलेले आहेत. दामिनी म्हणजे चपल किंवा चंचला, सरोज म्हणजे कमळ, अंबुज, अब्ज, युक्ती म्हणजे विचार, शक्कल किंवा एक प्रकारे आपण त्याला कल्पना देखील म्हणू शकतो. तर एकला म्हणजे एकाकी, एकटा. औषधाला पहा दवा, इलाज, उपाय. आणि कचला माघार आणि अडचण हे समानार्थी शब्द आहेत. पृथ्वीला आहे वसुंधरा. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कल्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, कल्पित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. तर कल्पित म्हणजे काय, तर कल्पना करणे, म्हणजे त्याचा सरळ सरळ विरुद्धार्थी शब्द काय होईल, तर वास्तविक. पहा म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. या ठिकाणी आपण कल्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वास्तविक आहे हे पाहिलं, पण सोबतच काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द देखील पाहूया. निंदा, स्तुती, घमेंड, विनम्रता, सतेज, निस्तेज, वास्तविक, कल्पित, निर्बुद्ध, बुद्धिमान, मान, अपमान हे जे आहेत हे महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि मित्रांनो आपण विरुद्धार्थी शब्द सुद्धा दोनशे पेक्षा जास्त घेतलेले आहेत, तो देखील व्हिडिओ पाहून घ्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सर्वांनी दररोज व्यायाम करावा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. या ठिकाणी दररोज हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तर या शब्दाची जात कोणती आहे, तर या शब्दाची जात आहे पहा दररोज, लक्षात ठेवा, तर क्रिया विशेषण अव्यय आहे हे. ऑप्शन क्रमांक दोन क्रिया विशेषण अव्यय, लक्षात ठेवा. दररोज या शब्दाची जात क्रियाविशेषण अव्यय ही आहे. आणि क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हटलं जातं पहा क्रियाविशेषण अव्यय. या ठिकाणी दररोज म्हणजेच काय, तर याविषयी एक विशेष माहिती सांगतं दररोज, म्हणजे या ठिकाणी क्रियापद आहे पण त्याला दररोज हा विशेष माहिती सांगणार आहे, म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय हे असणार आहे. या ठिकाणी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय पहा, ज्या अव्ययाद्वारे क्रिया घडण्याची वेळ दर्शवली जाते त्या अव्ययाला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. म्हणजेच या ठिकाणी दररोज होणारी जी क्रिया आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मिताहारी या शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. पहा मिताहारी शब्दाचा अर्थ काय आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर मोजका आहार नियमाने घेणारा. पहा मित आहारी, मित आहारी किंवा मिता आहारी, लक्षात ठेवा हारीला आहारी असा शब्द आहे, तर मिताहारी म्हणजेच काय, तर मोजका आहार नियमाने घेणारा. मिताहारी मोजका आहार नियमाने घेणारा. मितभाषी मोजकेच शब्द बोलणारा. अनाथ कोणाचाही आधार नसलेला. अनुज म्हणजे नंतर जन्मलेला किंवा मागून जन्मलेला. अन्नछत्र ज्या ठिकाणी अन्न मोफत मिळण्याचं ठिकाण. कृतज्ञ केलेले उपकार विसरणारा आणि कृतज्ञ केलेले उपकार जाणणारा, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी क्रियावाचक शब्दाला काय म्हटलं जातं? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हटलं जातं? यावरती सरळ सरळ आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता पहा एकाच परीक्षेमध्ये, आणि हा सर्वात सोपा प्रश्न आहे. तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. लक्षात ठेवा, क्रियापदाची व्याख्या आणि क्रियापद हे वाक्यातील मुख्य पद असतं, ज्याने की क्रिया काय घडते हे दाखवण्यात येतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, क्रियापदाची व्याख्या पाठ करून ठेवणं. यानंतरचा प्रश्न आहे, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी या नामांचा समावेश खालीलपैकी कोणत्या नामांच्या प्रकारात होतो? या ठिकाणी काही आपल्याला नामं दिलेली आहेत पहा, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी हे जे नामं आहेत हे कोणत्या नामाच्या प्रकारामध्ये मोडतात? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर भाववाचक. या ठिकाणी भाव दाखवलेला आहे, सरळ सरळ आपल्याला उत्तर कळून जाईल पहा. गुणधर्म किंवा भाव दाखवणारे जे शब्द असतात त्यांना भाववाचक नाम असं म्हटलं जातं. या ठिकाणी धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी यांच्यामध्ये आपल्याला काहीतरी भाव आणि गुणधर्म दाखवलेला आहे, म्हणजेच ते भाववाचक नाम आहे. भाववाचक नामाचे तीन गट पडतात, स्थितिदर्शक, गुणदर्शक, कृतिदर्शक. यामध्ये उदाहरणार्थ घ्यायचं झालं धैर्य, कीर्ती, चांगुलपणा आणि गुलामगिरी हे जे आहेत हे भाववाचक नाम आहेत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, प्रकाश धीट मुलगा आहे या होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य काय होणार आहे? पहा, होकारार्थी वाक्य आहे त्याला कन्वर्ट कशामध्ये करायचंय? नकारार्थी वाक्यामध्ये. तर प्रकाश धीट मुलगा आहे याचं वा-, नकारार्थी वाक्य काय होईल? तर याचं उत्तर होईल पहा, प्रकाश हा भित्रा मुलगा नाही. प्रकाश हा भित्रा मुलगा नाही हे त्याचं विधानार्थी सॉरी नकारार्थी वाक्य होईल. लक्षात ठेवा, प्रकाश हा धीट मुलगा आहे होकारार्थी वाक्य, प्रकाश हा भित्रा मुलगा नाही म्हणजेच काय तर नकारार्थी वाक्य. या ठिकाणी पहा भित्रा असा शब्द आहे. उदाहरणार्थ अजून घ्यायचे झाले तर अमेरिका श्रीमंत राष्ट्र आहे होकारार्थी वाक्य आहे आणि नकारार्थी वाक्य काय आहे? अमेरिका गरीब राष्ट्र नाही. याच पद्धतीने हे वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, क्रोध, चीड, संताप या वर्णात किंवा या वर्णनात खालीलपैकी काव्यातील कोणता रस आढळतो? पहा, हे जे शब्द आहेत क्रोध, चीड, संताप यामध्ये जे वर्णन केलेलं आहे त्यामध्ये कोणता रस आढळतो? तर यामध्ये आपल्याला सरळ सरळ आढळून येतो पहा पर्याय क्रमांक एक रौद्र रस, म्हणजे थोडासा चिडकेपणा, संतापलेला, रागीट असणारा. लक्षात ठेवा, अतिशय क्रोध, चीड या भावनेमधून रौद्र रस जो आहे तो निर्माण होत असतो. रसाचे नऊ प्रकार पडतात, त्यामध्ये शृंगार रस, वीररस, करुण रस, हास्य रस, रौद्र रस, भयानक रस, बिभत्स रस, अद्भुत रस आणि शांत रस हे जे आहेत हे रसाचे नऊ प्रकार आहेत आणि त्यामधील रौद्र रस हा जो आहे हा राग, चीड, संताप, क्रोध यासाठी वापरला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, मी तेव्हा खेळत असेन या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी तेव्हा खेळत असेन, लक्षात ठेवा, शेवटच्या शब्दावरून पूर्ण वाक्याचा काळ आपल्याला ओळखायला यायला पाहिजे. तर हा आहे अपूर्ण भविष्यकाळ. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. एखादी गोष्ट भविष्यात, लक्षात ठेवा, भविष्यात एखादी गोष्ट घडणार आहे हे दर्शवण्यासाठी अपूर्ण भविष्यकाळ वापरला जातो. या वाक्यामध्ये काय आहे, मी तेव्हा खेळत असेन म्हणजे यामध्ये काय आहे, भविष्यकाळात सांगितलेलं आहे, पण ते भविष्यकाळ पूर्ण झालेला नाही, म्हणजेच ते अपूर्ण भविष्यकाळाचं उदाहरण आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अरे रे खूप वाईट बातमी आहे ही, यातील अरे रे या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. मित्रांनो, खूप वेळा अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि त्यातीलच आपण हा एक प्रश्न कलेक्ट केलेला आहे. अरे रे खूप वाईट बातमी आहे ही, या वाक्यातील अरे रे या शब्दाची जात कोणती आहे? तर ती जात आहे पहा केवल प्रयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक तीन. लक्षात ठेवा, आपल्या मनात दाटून आलेली भावना व्यक्त करण्याच्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. या ठिकाणी एक भावना आहे अरे रे, तर केवल प्रयोगी अव्यय हे जे आहे हे भावना प्रधान असतात आणि केवल प्रयोगी अव्ययाचे नऊ प्रकार पडतात, ते आपण नंतरच्या एका व्हिडिओमध्ये पाहूया, ज्यामध्ये आपण केवल प्रयोगी अव्यय हा पूर्णपणे डिस्कस करणार आहोत. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विद्वान या शब्दाचे विरुद्ध लिंगी रूप कोणते आहे? पहा, विद्वान शब्दाचे विरुद्ध लिंगाचे रूप, तर विद्वान म्हणजे काय आणि विदुषी हे आपलं उत्तर असणार आहे. पहा, विद्वानचा विरुद्ध लिंगी होतो विदुषी. ऑप्शन क्रमांक दोन. पहा, विद्वान या शब्दाचं विरुद्ध लिंगी विदुषी आहे. या ठिकाणी अजून काही महत्त्वाचे उदाहरणं घेऊया. ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, युवा युवती, श्रीमान श्रीमती, राजा राणी, भगवान भगवती हे जे आहेत हे विरुद्ध लिंगाचे काही रूप आहेत. त्याचप्रमाणे विद्वान विदुषी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात या वाक्यातील हुशार हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? पहा, हुशार हे विशेषण कोणत्या प्रकारचं आहे आपल्याला सरळ सरळ सांगायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला एक गुण दिसून येतो. काय आहे गुण, काय आहे तो, तो हुशार आहे, म्हणजेच गुणवाचक विशेषण ही असणार आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, कारण हुशार या शब्दामध्ये आपल्याला काहीतरी गुण आढळून येतो. कसा आहे तर तो हुशार आहे, म्हणजेच हे गुणवाचक विशेषण आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न आणि हे आपल्याला संपूर्ण प्रश्न मागील वर्षी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न होते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अशाच पद्धतीचे डेली व्हिडिओज आणि डेली पीडीएफ जर आपल्याला डाउनलोड करायचे असतील तर मराठी नौकरी या टेलिग्रामला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रत्येक व्हिडिओची लिंक आपण त्या ठिकाणी पोस्ट करत आहोत किंवा प्रत्येक पीडीएफ त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.